D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
प्रभाग विभागासाठी सज्ज, भाजपाकडून विश्वास आप्पा नांगरे यांना संधी. नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीकडून प्रभागातील विकासासाठी अनुभवी चेहरा म्हणून विश्वास आप्पा नागरे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. भाजपच्या या निर्णयाचे प्रभागातील नागरिकांनी स्वागत केले असून विश्वास आप्पा नागरे यांचा दांडगा अनुभव पाहता ही उमेदवारी योग्य असल्याची प्रतिक्रिया नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे. प्रभागातील अनेक वर्षांचा अनुभव, जनतेशी असलेली नाळ आणि विकास कामांचा ठोस अभ्यास लक्षात घेता विश्वास आप्पा नागरे यांना उमेदवारी मिळावी अशी मागणी यापूर्वीपासूनच नागरिकांकडून होत होती. अखेर पक्षाने जनभावनेचा आदर करत त्यांनाच उमेदवारी दिल्याने कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. नागरिकांनी सांगितले की लोकभावना व जनतेचा विश्वास पूर्णपणे विश्वास आप्पा नागरे यांच्या पाठीशी असून प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी ते सक्षम नेतृत्व देतील. पक्षाने योग्य वेळी योग्य उमेदवाराला संधी दिल्याने येत्या निवडणुकीत भाजप अधिक मजबूत होईल असा विश्वासही नागरिकांनी व्यक्त केला आहे.
उमेदवारी अर्ज आज अ, जाहीर केला, पाठवलेला आहे, भरलेला आहे, काय सांगणार?
भारतीय जनता पार्टीचे उमेदवारी भर- भरपूर जणांनी अ, अर्ज भरलेले आहे. पक्ष जे जे अ, पक्षांनी अ, उमेदवार त्यांना सक्षम वाटतील ते पक्ष देतील. माझाही तसाच विचार आहे, जर पक्षाने दिलं तर आपण लढायचं, नाहीतर थांबून घ्यायचं. जे पक्ष उमेदवार देतील त्या उमेदवारांना संपूर्ण पाठिंबा द्यायचा.
आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आपण कोणते मुद्दे घेऊन जनतेसमोर जाणार आहात?
रस्त्यांचे इतके स- दहा नंबर मध्ये, प्रभाग क्रमांक दहा मध्ये रस्त्यांचे खूप खड्डे झालेले, सगळे खड्डेच म्हणजे रस्ताच खड्डेच झालेले आहे. कचरा, खड्डे, लाईटचं सगळीकडे बरंच अंधाराचं साम्राज्य आहे आणि आम्हाला तो भयमुक्त प्रभाग करायचा आहे. जिथं जिथं अंडरग्राऊंड लाईन एम एस बीच्या लाईट वायरी राहिलेल्या आहेत त्या करून घ्यायच्या आहे. ब- असे म- सहा सात मुद्दे महत्वाचे आहेत. बाह्य रिंग रोड जो रस्ता आहे तो फार महत्वाचा आहे. तो रस्ता झाला तरच अ, अशोकनगर असेल, श्रमिक नगर असेल, विश्वास नगर असेल का अ, म्हणजे त्या भागातल्या लोकांना जो अशोकनगरच्या शंभर फूट रोडला जावं लागतं, गर्दी, कंटेनर वगैरे सगळे मागे बोललेलो आहे. तो बाह्य वळण रस्ता जर झाला तो एकदम महत्वाचा विषय. तर आपल्या सर्व सर्वसामान्य श- वर्गाचे सगळ्यांच्या अ, अ, रस्त्याची अर्धी अ, जी आपण म्हणतो अ, गर्दी ती कमी होऊन जाईल.
ओके, आपण तुम्ही त्यांच्या बरोबर आहात, काय सांगणार?
खऱ्या अर्थानं बघितलं तर मी उबाठाचा माजी नगरसेवक असून प्रभाग क्रमांक दहा मध्ये विश्वास आप्पाला जर भाजपनं तिकीट दिलं तर विश्वास आप्पा सारखं एवढं जनमत आणि मतदार हे एका बी उमेदवाराच्या पाठीमागे नाहीये. आणि भाजपला माझी विनंती आहे की विश्वास आप्पा नागरे यांना उमेदवारी जाहीर करावी आणि विश्वास आप्पा हे आम्ही कितीतरी मतांनी निवडून आणू एवढी माझी अपेक्षा आहे. सर्व मतदार बंधूंना पण माहिती की विश्वास आप्पा किती कामाचा आहे. अर्ध्या रात्री सुखा दुःखामध्ये प्रत्येकाच्या विश्वास आप्पा धावून येतो आणि कोणत्याही कामामध्ये धरारीने कार्यासाठी उभा राहतो. म्हणून मतदारांचा कौल हा कौल हा विश्वास आप्पाच्या मागे असून सर्वच मतदार बंधू आजही आप्पाचं नाव घेता आणि आजही म्हणता का आप्पाला तिकीट भेटलं पाहिजे, आम्ही आप्पा माग सक्षम उभं राहू आणि आप्पाला बहुमताने निवडून देऊ.
D P A news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.